तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Rahulshrutivlogsमध्ये. आणि मी निघाली आहे राशीला स्कूलमधून आणण्यासाठी, पण आज मॅडमची फरमाईश आहे की तिला आज पिझ्झा खायचा आहे. सो आम्ही आज मस्त व्हेज आणि नॉनव्हेज पिझ्झा बनवणार आहोत. तर मी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवेनच की कसा बनवला ते. तर आम्ही निघालो सर्व सामान आणायला. सामान आणून मग तसंच आम्ही तिला पिकअप करून मग घरी येणार आहोत. तर आपण भेटूया आपण त्या दुकानामध्ये, नीलकंठ नाव आहे त्या दुकानाचं. तर तिथे सगळं सामान मिळतं, पूर्ण सामान जिथे जे आपल्याला हवं ते. तर आता आम्ही त्या दुकानात आधी जाणार आहोत, त्यानंतर तिला शाळेतून घ्यायला जाणार आहोत. तर आता भेटूया नीलकंठमध्ये. नेहमी नेहमी बाहेर खाऊन खाऊन पिझ्झा खूप कंटाळा आला आहे, त्यामुळे मी विचार केला नेहमी सारखं काहीतरी वेगळं असं तिला बनवून द्यावं. सो त्यासाठी आज मी तिला पिझ्झा बनवते आणि खूप खुश होईल. तिचं रिॲक्शन नक्की बघा. आणि आज मी बनवते खूप दिवसांनी पिझ्झा. चला. अरे मी फायनली आलो आहोत दुकानामध्ये आणि आम्ही आता घेतो सर्व सामान. तर चला. पिझ्झा बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पिझ्झाचा बेस जो असतो तो. आणि हा मी घेते 4. Pizza sauce,
Pizza base, pizza sauce आणि हे आहे मेयोनीज. तर फायनली श्रुतीने घेतलेलं आहे हे मिक्स हर्ब्स, ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स.
म्हणजे पिझ्झासाठी खूप महत्त्वाचे असतात. फायनली आम्ही पिझ्झा बनवण्याचं सामान घेतलेलं आहे. हे बघू शकता, हे पिझ्झा बेस आहे, आहे चीज, ऑरेगॅनो, हे आहे pizza pasta sauce ready to make आणि हे आहे रेड चिली आणि सॉरी, हे मेयोनीज आहे, सॉरी. तर अशा पद्धतीने आणि हां, बटर. तर अशा पद्धतीने आम्ही पिझ्झाचं सगळं सामान घेतलं आहे.
आणि कोल्ड्रिंक पण घेतलेले आहे. पिझ्झा खायचं म्हटलं कोल्ड्रिंक तर लागणार. थम्सअप घेतलेला आहे.